युरिक ऍसिड वाढल्याची कारणं, लक्षणं आणि उपचार. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रुपाली, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा आजाराबद्दल जो शरीरात शांतपणे वाढतो पण हळूहळू संपूर्ण सांधे आणि किडनीला त्रास देतो. युरिक ऍसिड हे नाव अनेक वेळा ऐकलं असेल, पण अनेकांना याचं खरं कारण, परिणाम आणि उपाय माहीत नसतात. सुरुवातीला थोडीशी वेदना वाटते, पण ती नंतर चालणं, बसणं, अगदी बूट घालणं देखील अवघड करते. हा आजार फक्त ज्येष्ठांनाच नाही तर तरुणांमध्येही झपाट्याने वाढतोय. अयोग्य आहार, ताण आणि आधुनिक जीवनशैली यामुळे समस्या सर्वसामान्य झाली आहे. पण काळजीचं कारण नाही, कारण युरिक ऍसिड नियंत्रणात ठेवणं शक्य आहे. फक्त थोडं ज्ञान, थोडासा संयम आणि योग्य जीवनशैली आवश्यक आहे. चला तर मग आज आपण सविस्तर जाणून घेऊया युरिक ऍसिड बद्दल कारण, लक्षणं आणि घरगुती उपाय. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी काही अत्यंत महत्त्वाच्या टिप्स मी सांगणार आहे. युरिक ऍसिड म्हणजे काय? युरिक ऍसिड हे शरीरातील एक नैसर्गिक केमिकल आहे जे प्युरिन्स नावाच्या घटकांच्या विघटनामुळे तयार होतं. प्युरिन्स आपल्याला आहारातून मिळतात, विशेषतः मांसाहार, डाळी, बियाणं आणि काही पेय पदार्थांमधून. सामान्यतः शरीर युरिक ऍसिड किडनी मार्फत मूत्रातून बाहेर टाकतं, पण जेव्हा ते प्रमाणात जास्त तयार होतं तेव्हा ते रक्तात साचायला लागतं. हाच साठा सांध्यामध्ये जाऊन क्रिस्टल्स तयार करतो, ज्यामुळे वेदना आणि सूज होते. ही सूज म्हणजेच गाऊट, म्हणजेच युरिक ऍसिड. युरिक ऍसिड वाढल्याचं मुख्य लक्षण. या क्रिस्टल्समुळे सांधे लाल, गरम आणि कडक होतात. हे फक्त सांधेदुखी नसतं, तर संपूर्ण चयापचय प्रणालीतील असंतुलनाचं निदर्शक असतं. आपल्याला शरीरातील पीएच बॅलन्स आणि किडनीची क्षमता याचं आरोग्यावर परिणाम करते. म्हणूनच युरिक ऍसिड म्हणजे फक्त आजार नाही, तर आपल्या शरीराची डिटॉक्स सिस्टीम नीट न चालण्याचा संकेत आहे. युरिक ऍसिड वाढल्याची कारणं. मांसाहाराचा अतिरेक म्हणजेच लाल मटण, मासे यामध्ये प्युरिन्स जास्त असतात. दारू आणि बियर हे पदार्थ युरिक ऍसिड निर्मिती वाढवतात आणि किडनीचं काम कमी करतात. फ्रुक्टोज सिरप असलेले पेय, soft drinks, cold drinks, packaged juice हे मोठं कारण. स्थूलता, जास्त वजनामुळं चयापचय बिघडतो आणि युरिक ऍसिड वाढतं. पाणी कमी पिणं, शरीरातून टॉक्झिन्स बाहेर निघत नाहीत. औषधं, काही बीपी किंवा डायुरेटिक औषधं युरिक ऍसिड वाढवतात. किडनीची कार्यक्षमता कमी होणं, फिल्ट्रेशन न झाल्यास युरिक ऍसिड साचतं. अनुवंशिक कारण, आई वडिलांमध्ये हा आजार असल्यास शक्यता जास्त वाढते. अयोग्य झोप, ताण, थकवा, हार्मोन्स बिघडल्यानं चयापचय कमी होतं. फास्ट फूड संस्कृती, तेलकट, साखरयुक्त पदार्थ ही मोठी कारणं आहेत. आजकाल तरुण पिढीत दारू, सॉफ्ट ड्रिंक्स आणि रात्रीचे जेवण हे तीन घटक या आजाराचं मूळ आहेत. जास्त बसून काम करणं, व्यायाम न करणं आणि उशिरापर्यंत मोबाईल वापरणं हे शरीराची नैसर्गिक गती थांबवतात. त्यातून तयार होणारा अम्लता म्हणजेच ऍसिडिटी युरिक ऍसिड वाढवते. काही वेळा डाएटिंग करताना प्रोटीन शेक्सचा अतिरेकही हानिकारक ठरतो. म्हणून वजन कमी करतानाही योग्य सल्ला घ्यावा. आपलं यकृत म्हणजेच लिव्हर आणि किडनी दोन्ही नीट काम करत असतील तर युरिक ऍसिड सहज नियंत्रणात येतं. शरीरात पाण्याची कमतरता ही सर्वात कॉमन चूक आहे. लक्षात ठेवा, hydration is the key. दिवसाला 3 ते 4 लिटर पाणी पिणं म्हणजेच सर्वात सोपा उपचार. कारण युरिक ऍसिड कमी करण्यासाठी औषधांपेक्षा पाणी अधिक शक्तिशाली आहे. युरिक ऍसिड वाढल्याची लक्षणं. पायाच्या अंगठ्यामध्ये अचानक वेदना होणं, जास्त करून रात्री वाढतात. सांधे सुजतात, स्पर्श केला तरी दुखतात. कधी कधी सांधे गरम होतात. सकाळी उठल्यावर सांधे कडक वाटतात. थकवा, अशक्तपणा जाणवतो. लघवीला जळजळ किंवा वेदना होतात. किडनी स्टोन होण्याची शक्यता वाढते. शरीर सुजलेलं दिसतं. ताप, घाम येणं, कमजोरी होणं, पायामध्ये, बोटांमध्ये टोचल्यासारखं वाटणं. युरिक ऍसिड वाढलं की प्रथम लक्षणं हलकी वाटतात, पण कालांतरानं सतत दुखणं सुरू होतं. अनेक लोकांना वाटतं की ही सामान्य गाठ आहे, पण ती गाऊटची सुरुवात असू शकते. स्त्रियांमध्ये हे पाय, टाच आणि हाताच्या बोटांमध्ये दिसतं. पुरुषांमध्ये विशेषतः पायाच्या अंगठ्याजवळ दिसते. रात्री झोपताना जास्त वेदना होत असतील तर तपासणी करणं गरजेचं आहे. लघवीचा रंग गडद होणं हेही एक सूचक लक्षण आहे. वारंवार पोट फुगणं, भूक न लागणं हे देखील शरीरातील विषारी द्रव्यांच्या साठ्याचं लक्षण असतं. हे सर्व संकेत शरीर देत असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणूनच प्रत्येक 6 महिन्यांनी युरिक ऍसिड टेस्ट करून घेणं उत्तम, कारण early detection is equal to easy protection. काही तपासण्या.
सीरम युरिक ऍसिड टेस्ट ही सर्वात सामान्य टेस्ट आहे, सर्वात सामान्य चाचणी आहे. शरीरातील युरिक ऍसिडचे प्रमाण तपासले जाते. पुरुषांमध्ये 3.4 ते 7 mg per dL आणि स्त्रियांमध्ये 2.4 ते 6 mg per dL योग्य मानलं जातं. त्यापेक्षा जास्त असल्यास लक्षणं दिसू लागतात. काही वेळा किडनी फंक्शन टेस्ट KFT देखील केली जाते. युरिन अनालिसिस मधून मूत्रातील क्रिस्टल्स पाहतात. जॉईंट एक्सरे किंवा अल्ट्रासाऊंडने गाऊट क्रिस्टल्स दिसू शकतात. नियमित तपासणी केल्यानं वेळेवर उपचार शक्य होतात. हे फक्त आजारासाठी नाही, तर शरीराची स्थिती समजण्यासाठी महत्वाचं आहे. Check before it's too late. प्रत्येक 6 महिन्यांनी तपासणी करणं म्हणजे हेल्थ इन्शुरन्स विदाउट मनी. कधी कधी एकदाच झालेला रिपोर्ट नॉर्मल असतो, पण पुढच्या वेळी वाढतो, म्हणून नियमितता गरजेची. रक्त तपासणी सकाळी उपाशी पोटी करावी. पाणी जास्त प्यायल्यानं रिपोर्टवर फरक पडतो. त्यामुळं तपासणीपूर्वी डॉक्टरांच्या सूचनांचं पालन करावं. स्वतः इंटरनेटवर रिपोर्ट पाहून घाबरू नये, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही वेळा शरीर डिहायड्रेट असल्यानेही रिपोर्ट हाय येतो. त्यामुळे एका रिपोर्टवर निर्णय घेऊ नये. रिपोर्ट आणि लक्षणं दोन्ही एकत्र विचारात घेतली पाहिजेत, तेव्हाच योग्य निदान होतं. आहारातील बदल, Diet management for uric acid. Uric acid कमी करण्यासाठी आहार हा सर्वात महत्वाचा घटक आहे. औषधांपेक्षा रोजचा आहारच आपलं औषध असतो. जर आपण योग्य खाणं शिकलो तर शरीर आपोआप संतुलन साधतं. खायचे पदार्थ, फूड्स टू ईट. पालेभाज्या आणि हिरव्या भाज्या. पालक, मेथी, शेवगा पानं, गव्हांकूर हे शरीर डिटॉक्स करतात. हे अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरने भरलेले असतात. यामधील क्लोरोफिल रक्त शुद्ध ठेवतो आणि आम्लता कमी करतो. हिरव्या भाज्या शरीरातील आम्ल संतुलित करतात. दररोजच्या आहारात एक वाटी उकडलेल्या भाज्या आवश्यक. सॅलडमध्ये काकडी, गाजर, बीट यांचा समावेश करावा. तळलेले पदार्थ टाळावेत. वाफवून खाल्लेले पदार्थ उत्तम. हिरव्या भाज्यांमध्ये पाणी जास्त असल्यानं मूत्रवृद्धी होते. त्याने युरिक ऍसिड मूत्रातून बाहेर पडायला मदत होते. म्हणून green vegetable is the best detox. फळं, फ्रुट्स. सफरचंद, चेरी, पपई, संत्र, स्ट्रॉबेरी हे फळं युरिक ऍसिड कमी करतात. चेरीमध्ये अँथोसायनिन्स असतात, जे सूज आणि वेदना कमी करतात. पपईत नैसर्गिक एन्झाईम्स आहेत, जे पचन सुधारतात. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आहे, जे युरिक ऍसिड विरघळवण्यास मदत करतं. दररोज 2 फळं नक्की घ्या, विशेषतः सकाळी उपाशीपोटी एक. फळांचा रस न घेता थेट फळं खाणं जास्त उपयोगी. साखरयुक्त फळे जसे की द्राक्ष, केळे मर्यादित घ्यावीत. कोरडी फळं, बदाम, अक्रोड अल्प प्रमाणात योग्य आहेत. यामुळे शरीराला मिनरल्स आणि नैसर्गिक ऊर्जा मिळते. फळं हे निसर्गाचं औषध आहेच, दररोजचं सेवन आवश्यक. पाणी आणि द्रव पदार्थ. दिवसाला 3 ते 4 लिटर पाणी पिणं हे सर्वोत्तम औषध आहे. पाणी शरीरातून विषारी घटक बाहेर काढतं. कोमट पाणी किंवा लिंबू पाणी याने मूत्रनिर्मिती वाढते. नारळ पाणी आणि बार्ली वॉटर उत्तम आहेत. ग्रीन टी किंवा डिटॉक्स टी सुद्धा उपयुक्त आहे. साखर असलेले पेय टाळावे. सकाळी उठल्यावर कोमट पाणी, लिंबाचा रस, मध हे सर्वोत्कृष्ट संयोजन आहे. त्याने शरीर अल्कलाईन होतं आणि ऍसिडिटी कमी होते. संध्याकाळी झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम पाणी प्यावं. लक्षात ठेवा, जितकं पाणी तितकं शुद्ध रक्त. धान्य आणि प्रोटीनचे योग्य स्रोत. ब्राऊन राईस, ओट्स, ज्वारी, नाचणी, राजगिरा हे फायबरयुक्त आहेत. व्हाईट राईस आणि मैदा टाळावा. मूग, मसूर डाळ मर्यादित घ्यावेत. अतिसेवन टाळावे. सोयाचं सेवन नियंत्रित ठेवावे. दुधाचे पदार्थ, स्किम्ड दूध, ताक, दही हे सुरक्षित आहेत. दररोज थोडं प्रोटीन आवश्यक असतं, पण त्याचं स्रोत हलकं असावं. अंडीचा पांढरा बलक मर्यादेत ठीक आहे. सुकामेवा हलकासा भिजवून खावा. प्रोसेस्ड फूड्स, पॅकेटमध्ये मिळणारे स्नॅक्स टाळावेत. यामुळे पचन आणि किडनी दोन्ही सुधारतात. टाळायचे पदार्थ, फूड्स टू अवॉइड. लाल मटण, मासे, अवयव मांस प्युरिन्स अत्यंत जास्त वाढवतात. बियर आणि दारू युरिक ऍसिड निर्मिती वाढवतात. Soft drinks, cold drinks, fructose syrup acidity वाढवतात. राजमा, मसूर, वाटाणे मर्यादेतच घ्यावेत.
जास्त साखर आणि मिठाई इन्सुलिन बॅलन्स बिघडवतात. तळलेले फास्ट फूड, रेडीमेड सूप रासायनिक पदार्थांनी भरलेले असतात. जास्त कॉफी किंवा चहा शरीर डिहायड्रेट करतात. बेकरी आयटम्स आणि पॅकेज्ड स्नॅक्स सायलेंट किलर ठरतात. हाय प्रोटीन डाएट जसे की जिम शेक्स, केटो डाएट हे टाळावं. उशिरा खाणं आणि अति खाणं दोन्ही युरिक ऍसिड वाढवतं. Balance is the secret. एकीकडे योग्य आहार घ्या आणि दुसरीकडे शरीराला पाणी, झोप, व्यायाम याचं संतुलन द्या. घरगुती उपाय, Home remedies for uric acid. घरगुती उपाय हे आजाराच्या मुळाशी काम करतात. हे सुरक्षित, नैसर्गिक आणि दीर्घकाळासाठी परिणामकारक असतात. लिंबू पाणी. दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस घ्या. लिंबात व्हिटॅमिन सी आणि सिट्रिक ऍसिड दोन्ही असतं. हे शरीर अल्कलाइन करतं, म्हणजेच आम्लता कमी करतं. मूत्राद्वारे युरिक ऍसिड बाहेर टाकायला मदत करतं. दिवसातून दोनदा हे घेऊ शकता. लिंबू पाणी नियमित घेतल्यानं शरीराचा पीएच बॅलन्स सुधारतो. कोलेस्टेरॉल कमी करण्यातही मदत करते. लिंबू पाणी हे सकाळचं डिटॉक्स टॉनिक आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. याने त्वचा, पचन आणि सांधे हे सर्व निरोगी राहतात. सतत घेतल्यास गाऊटची लक्षणं कमी होतात. आवळा रस किंवा आवळा पावडर. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सी चा सर्वात मोठा स्रोत. तो शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढतो. आवळा पावडर गरम पाण्यात घेऊ शकता. सकाळी किंवा रात्री घेतल्यास फायदा जास्त होतो. हे यकृत आणि किडनी दोन्ही स्वच्छ ठेवतं. आवळा रस चेहरा, त्वचा, केस सर्वांसाठी फायदेशीर आहे. अँटीऑक्सिडंट्स असल्यानं युरिक ऍसिड क्रिस्टल्स विरघळवतो. रोज एक चमचा आवळा पावडर पाण्यात मिसळून घ्यावी. हळूहळू सूज आणि सांधेदुखी कमी होते. शरीराला ऊर्जादायी बनवते. अळ आणि हळद दुधात. अळ आणि हळद, अळ प्लस हळद हे नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी घटक आहेत. एक कप गरम दुधामध्ये अळ आणि हळद मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घ्यावे. हे शरीरातील सूज आणि वेदना दोन्ही कमी करतात. हळदीतील कर्क्युमिन क्रिस्टल्स विरघळवतो, पचन सुधारतं आणि झोप चांगली लागते.
दररोज घेतल्यास शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. वेदनाशामक म्हणून नैसर्गिक पर्याय आहे. रक्तशुद्धी आणि टॉक्झिन्स काढण्यासाठी उत्कृष्ट आहे. सांध्यामध्ये साचलेलं युरिक ऍसिड हळूहळू कमी होतं. हे नैसर्गिक पेन किलर आहे. चेरी फळ. चेरी हे नैसर्गिक युरिक ऍसिड रिड्युसर आहे. रोज 8 ते 10 चेरी खाल्ल्यानं गाऊटच्या वेदना कमी होतात. यात अँथोसायनिन नावाचा तत्व असतं जे सूज कमी करतं. चेरीचा रस घेतल्यास शरीर अल्कलाईन होतं. डॉक्टरांनी सुद्धा हे घरगुती उपाय मान्य केले आहेत. कोरडी चेरी मिळत असल्यास तीही चालते. जास्त साखर नसलेली चेरी प्रोडक्ट वापरावेत. चेरीमध्ये फायबरही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पचन सुधारते. याने लघवी जास्त होते आणि टॉक्झिन्स बाहेर पडतात. A handful of cherries natural pain relief. मेथीदाणे भिजवून पाणी. रात्री 1 चमचा मेथीदाणे भिजवून सकाळी ते पाणी प्यावे. हे पचन सुधारतं आणि विषारी द्रव्य बाहेर पाडतं. मेथीदाण्यामध्ये सॅपोनिन्स असतात जे सूज कमी करतात. रक्तातील शुगर आणि ऍसिड लेवल संतुलित ठेवतात. दररोज घेतल्यास सांधेदुखी कमी होते. हे यकृत आणि किडनी स्वच्छ ठेवतं. मेथीचं पाणी शरीर थंड आणि हलकं ठेवतं. दीर्घकाळ घेतल्यास युरिक ऍसिड नियंत्रणात राहतो. हे स्वस्त आणि प्रभावी उपाय आहे. Fenugreek water is medicine in your kitchen. जवाचं पाणी, सत्तू किंवा सातू, बार्ले वॉटर. जव किंवा सातू शरीरातील आम्लता कमी करतं. हे मूत्रवृद्धी वाढवतं आणि टॉक्झिन्स बाहेर टाकतं. हे 1 चमचा जव रात्री भिजवून सकाळी उकळून पाणी प्यावं. हे यकृतासाठी आणि किडनीसाठी सर्वोत्तम पेय आहे. बार्ली वॉटर किंवा सत्तू वॉटर किंवा जव वॉटर नियमित घेतल्यास गाऊट अटॅक कमी होतात. हे पचन सुधारतं आणि शरीर हलकं ठेवतं. दिवसातून दोनदा घेऊ शकता. उन्हाळ्यात हे शरीराला थंडावा देतं. डॉक्टर सुद्धा याला नॅचरल डिटॉक्स वॉटर म्हणतात. हे संपूर्ण शरीराची स्वच्छता करते.
गव्हांकुर रस, व्हीटग्रास ज्यूस, हे शरीराचं पीएच अल्कलाईन ठेवतं. याने यकृत आणि किडनीला पुनरुज्जीवन मिळतं. रोज 30 ml गव्हांकुर रस उपाशी पोटी घ्यावा. हे रक्तशुद्धी आणि डिटॉक्ससाठी अमूल्य आहे. युरिक ऍसिड क्रिस्टल्स विरघळवतो. गव्हांकुर रस शरीराची ऊर्जा वाढवतो. चेहरा आणि त्वचेलाही चमक येते. याने पचन आणि मलप्रवृत्ती दोन्ही सुधारतात. Every sip cleanses your blood. हा उपाय आयुर्वेदिक दृष्ट्या खूप महत्वाचा आहे आणि अत्यंत प्रभावी आहे. आले लसूण रस, या दोन्हींमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात. दररोज चहा किंवा जेवणात थोडं घ्यावे. अळशीचे बी रोज सकाळी भिजवून खावे. हे सांध्यांना लुब्रिकेशन देतं आणि युरिक ऍसिड कमी करतं. तुळस आणि गिलॉय चहा शरीराचं डिटॉक्सिफिकेशन आणि किडनीचे कार्य सुधारतात. कोथिंबीर पाणी, 5-6 कोथिंबीरीच्या फांद्या उकळून ते पाणी दिवसातून दोनदा घ्यावे. काकडी आणि दोडका रस, हे क्षारयुक्त रस शरीरातील आम्लता कमी करतात. अजवाईन पाणी, दररोज कोमट अजवाईन पाणी प्यायल्यानं युरिक क्रिस्टल्स विरघळायला मदत होते. काळजी आणि लाईफस्टाईल टिप्स. रोज 30 मिनिटं चालणं किंवा योग आवश्यक आहे. योगा करणं आवश्यक आहे. साखर, दारू आणि धूम्रपान पूर्णपणे बंद करावे. झोप व्यवस्थित घ्यावी. 7 तासांची झोप शरीरातील सूज कमी करते. ताण कमी करावे, कारण स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल वाढतो आणि मेटाबॉलिझम बिघडतो. रक्त तपासणी नियमित करावी, विशेषतः सीरम युरिक ऍसिड लेवल दर 3 महिन्यांनी तपासावी. किडनीचे आरोग्य सांभाळा. पुरेसे पाणी, डिटॉक्स ड्रिंक आणि नैसर्गिक आहार घ्यावे. वजन नियंत्रणात ठेवा. जास्त वजन असणाऱ्यांमध्ये युरिक ऍसिड नेहमी जास्त असतो. औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. सोडियम युक्त पदार्थ कमी करा. पॅकेज्ड फूड टाळा. आणि सर्वात महत्वाचं, नियमित जीवनशैली, संयमित आहार आणि नैसर्गिक सवयी या त्रासावर दीर्घकाळ नियंत्रण ठेवतात. युरिक ऍसिडसाठी होमिओपॅथिक उपचार.
Colchicum autumnale dose 30C किंवा 200C दिवसातून 1 ते 2 वेळा घ्यावे, पण हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. लायकोपोडियम डोस 200C पोटेन्सीमध्ये आठवड्यातून दोनदा घ्यावे. बेन्झॉइक ऍसिड लघवीचा वास तीव्र तीव्र असेल, गंधयुक्त आणि गडद रंगाचा असेल तरच हा मेडिसिन घ्यावा. 30C पोटेन्सीमध्ये दिवसातून एकदा घ्यावे. लिडम पाल डोस 30C किंवा 200C आठवड्यातून दोनदा घ्यावे. Guaiacum officinale dose 30C potency दिवसातून एकदा घ्यावे. Calcarea fluorica dose 6X biochemic फॉर्ममध्ये दिवसातून दोनदा घ्यावा. Urtica urens dose mother tincture 10 थेंब पाण्यात दिवसातून दोनदा घ्यावे. Homeopathic treatment tips. औषध निवड नेहमी रुग्णाच्या लक्षणांनुसार करावी, फक्त रिपोर्टवर आधारित नाही. एकाच वेळी अनेक औषधं घेऊ नयेत. डॉक्टरांच्या सल्ल्याने पोटेन्सी आणि डोस ठरवावा. औषधं घेतल्यानंतर कॉफी, पुदिना, तंबाखू, दारू हे टाळावे, कारण त्यामुळे औषधांचे परिणाम कमी होतात. औषधासोबत आहार आणि जीवनशैली याचं पालन केल्यास परिणाम अधिक वेगाने दिसतो. Homeopathic plus natural lifestyle combination. सकाळी कोमट पाणी प्लस लिंबाचा रस प्लस अर्धा चमचा मध. दररोज 30 मिनिटं चालणं किंवा योगासनं. पाणी, ग्रीन टी आणि तुळशीचं पाणी दिवसातून 3 ते 4 वेळा घ्यावे. कमी मीठ, साखर आणि तेल हे कमी करावे. आठवड्यातून एकदा डिटॉक्स ड्रिंक म्हणजेच कोथिंबीर, लिंबू रस, लिंबू पाणी आणि आले पाणी याचं पाणी प्यावं. Allopathic treatment for high uric acid. Allopurinol सर्वाधिक वापरले जाणारे औषध आहे. शरीरात युरिक ऍसिड तयार होणं कमी करतं. साधारणपणे दीर्घकाळ वापरावं लागतं. ह्यांचे ब्रँड नेम काय आहेत? झायलोरिक, ॲलोहिल, ॲलोरिक ही ब्रँड नेम आहेत. फेबुक्झोस्टॅट युरिक ऍसिडचे प्रमाण कमी करण्यासाठी पर्यायी औषध. ॲलोप्युरिनॉल सहन न होणाऱ्या रुग्णांसाठी वापरतात. फेबुरिक आणि युलोरिक, फेबुक्झिन हे मेडिसिन आहेत. कॉल्चिसिन अचानक आलेल्या गाऊटच्या झटक्यात वेदना व सूज कमी करण्यासाठी वापरता येतं. Brand name colchicine, Colchicidon. NSAIDs, painkillers. गाऊटमुळे होणाऱ्या सांधेदुखीमध्ये गाऊटमुळे होणाऱ्या सांधेदुखीसाठी उदाहरणार्थ आयबुप्रोफेन, डायक्लोफिनॅक, इंडोमेथासिन, नेफ्रॉक्सेन या मेडिसिन दिल्या जातात. फक्त काही दिवसांसाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरावीत. Steroids. If severe inflammation, there will be use steroids. गंभीर सूज किंवा वेदनांसाठी वापरतात. प्रेडनिसोलॉन, मिथाइल प्रेडनिसोलॉन हे मेडिसिन स्टिरॉइड्स आहेत. मर्यादित व अल्पकाळ वापर आवश्यक. या औषधांसोबत पाणी जास्त पिणं, आहारावर नियंत्रण ठेवणं, व्यायाम व वजन नियंत्रण खूप महत्वाचं असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच आरोग्यविषयक उपयुक्त माहितीसाठी पाहत राहा डॉक्टर रुपाली लवटे, तुमच्या आरोग्याची साथी. Thank you for watching.